माननीय श्री अ, प्रकाश भिंगारे साहेब यांच्याशी अ, मुलाखत करूया. नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही साधारण जे हे लावलेलं आहे अ, के केळी आणि झेंडू, झेंडूची कुठली व्हरायटी आहे?
झेंडूची ड्रीम येलो म्हणून व्हरायटी आहे आणि दुसरी प्राईम ऑरेंज म्हणून आहे. आपल्याकडे दीड एकर ड्रीम येलो आणि दीड एकर प्राईम ऑरेंज व्हरायटी लावलेली आहे आपण.
हां, बरं. साधारण किती एकरामध्ये लागवड झालेली आहे ही?
स- जवळपास तीन एकर क्षेत्र आहे टोटल.
हां
त्याच्यामध्ये केळीमध्ये आपण आंतरपीक केलेलं आहे. केळीची लागवड सहा पाचवरती आहे, समृद्धी व्हरायटी आहे.
हां
आणि त्याच्यामध्ये आपण जे दिलेले औषध आहेत आपल्या ओम ॲग्रोमधून, त्याचा आम्हाला अतिशय चांगला रिझल्ट आलेला आहे.
हां
म्हणजे ही दीड महिन्याची केळी आहे, परंतु बरेच लोक या प्लॉटला व्हिजिट दिल्यानंतर अडीच तीन महिन्याची केळी असेल असे सांगताय. त्याच्यावरून लक्षात येते की कंपनीचा अतिशय उत्कृष्ट असा रिझल्ट प्रत्यक्षात मला या ठिकाणी दिसून येत आहे.
पहा, हे अ, साहेब जे आहेत ते नो शासकीय नोकरी सांभाळून एका चांगल्या पोस्टवर शासकीय नोकरीत असून सुद्धा शेतीची त्यांना खूप चांगली आवड आहे. त्या आवडीतूनच त्यांनी अ, गेल्या वर्षी भरघोस अशी केळीचं उत्पन्न घेतलेलं आहे, कलिंगडाचं उत्पन्न घेतलेलं आहे आणि वेगवेगळ्या आपल्या शेतीमध्ये ते उपक्रम राबवत आपलं शेती त्यांनी डेव्हलप केलेली आहे. अशातच आज या ठिकाणी आपण त्यांची मुलाखत घेण्यासाठी आलो असता त्यांनी आपल्याला अ, जे वॉटर सोल्युबलचे रिझल्ट आलेले आहेत त्याच्याबद्दल त्यांनी मला प्रत्यक्ष या ठिकाणी बोलवून, साहेब तुम्ही या प्लॉटचे रिझल्ट पहा असं सांगितलेलं आहे. आणि तुम्ही ह्या जे वॉटर सोल्युबल सोडलेला आहे, तुम्ही त्यावर खुश आहात का?
अगदी समाधानी आहे. म्हणजे प्रथम दर्शनी तर चांगले रिझल्ट आलेले आहेत ते, आणि फार काही नाही, तुमच्या दोन ड्रिचिंग आणि दोन स्प्रे घेतलेले आहेत आणि पाच सहा दिवसापूर्वी आपण बेसळ केलेला आहे, त्याचा अजून रिझल्ट येणार आहे. मात्र तुमचे जे ड्रिचिंग्स आणि स्प्रेचे जे औषध आहेत त्याच्यामुळं मला लक्षणीय असा बदल या ठिकाणी दिसून आलेला आहे.
आणि तुम्हाला अ, शेतकऱ्यांना म्हणजे ह्याबद्दल म्हणजे काय सांगू शकता?
नाही, मी शेतकऱ्यांना आवर्जून सांगेन की माझ्याकडे चिठ्ठी आहे तुमच्या सर्व औषधाची, ती औषधं आपण खरेदी करावीत आणि प्रत्यक्ष त्यांनी अनुभव घ्यावा रिझल्टचा.
नाही, हम्म. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, प्रकाश भिंगारे, मुक्काम पोस्ट नांदोरी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी त्यांनी केलेली अंतर्गत पीक अ, केळी आणि झेंडू याची लागवड केलेली आहे. आणि ह्यांनी या ठिकाणी तुम्ही प्लॉट पाहू शकता, प्लॉटची कॅनॉपी क्वालिटी आणि एकदम ह्या झाडाला फुटवे वगैरे फुटलेले आहेत. तर या ठिकाणी त्यांनी अ, आधी याच शेतकऱ्यांनी या ठिकाणी नामांकित.